Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. चातुर्मास हा देवशयनी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंतचा कालावधी, हा 4 महिन्याचा जो कालावधी आहे, या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये चातुर्मास असतो. या चातुर्मासाच्या कालावधीमध्ये भगवान विष्णू हे योगनिद्रेत गेलेले असतात, ते शयन करत असतात. तर भगवान विष्णूंची आपण या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये कोणकोणती सेवा आहे ती करू शकतो आणि ही सेवा कशा पद्धतीने आपल्याला करायची आहे आणि जास्त काय आपल्याला वेळ म्हणजे विशेष असा ह्याच्यासाठी वेळ काही द्यायचा नाही, अगदी कमीत कमी वेळात म्हणजे अगदी 10 मिनिटातही आपण ही सेवा करू शकतो. पण आपण ही सेवा कशी करायची आहे आणि कशा पद्धतीने सेवा करायची आहे ही संपूर्ण जी माहिती आहे ती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम आणि अडचणी येतात त्या अडचणी दूर होण्यासाठी नक्कीच आपल्याला ह्या ज्या सर्व सेवा आहेत ह्या सेवेंचा आपल्याला जो लाभ आहे तो आपल्याला मिळेल. त्यासाठी ह्या सेवा नक्कीच तुम्ही दररोज नित्यनेमानं आपल्या घरामध्ये चातुर्मासाच्या या कालावधीमध्ये ह्या सेवा नित्यनेमाने आपल्या घरामध्ये झाल्याच पाहिजेत. तर ह्या सेवा कोणत्या आहेत त्याही आपण जाणून घेऊया. तर चातुर्मास हा कालावधी सुरू झाल्यानंतर देवशयनी एकादशीला भगवान विष्णू शयननिद्रेत गेल्यानंतर ह्या संपूर्ण सृष्टीचा जो कालावधी आहे हा संपूर्ण सांभाळण्याची जबाबदारी आहे ते भगवान शिवशंकर यांच्याकडे येते. तर भगवान शिवशंकर हे संपूर्ण सृष्टीचा कारभार आहे तो सांभाळतात संपूर्ण 4 महिना. तर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, रोज आपल्याला नाही बाबा म्हणजे रोज आपल्याला अभिषेक जर करणं शक्य झालं तर आपण अभिषेक करायचा आहे भगवान विष्णूंच्या, म्हणजेच आपल्या घरात जी बाळकृष्णाची मूर्ती आहे त्यांच्या त्या मूर्तीवरती आपण रोज अभिषेक म्हणजे आपण देवपूजा तर रोज करतोच. तर आपण काय करायचं आहे, पाण्याने ज्यावेळेस आपण देव धुतो त्याच्याऐवजी थोडंसं दूध घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जरी पंचामृत जरी असेल तयार करून ठेवलं तर ते घ्यायचं आहे. आणि रोज आपण थोडं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप जप करत करत कमीत कमी तुम्ही 3 वेळा जरी केलं ना तरी खूप झालं, म्हणजे अगदी वेळच नाही आपल्याला, तर कमीत कमी 11 वेळा तरी आपल्याला करणं गरजेचं असतं, पण 3 वेळा केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपण रोज अभिषेक आहे तो करायचा आहे. आणि ज्याला रोज नाही शक्य होत त्यांनी कमीत कमी बुधवारी, म्हणजे बुधवार हा भगवान विष्णूंचा वार आहे, त्या दिवशी आपण अभिषेक आहे तो करू शकतो. तर ह्याच्यासाठी आपल्याला काय 1 मिनिटाचाही कालावधी लागत नाही, तर एवढंही होतं. आणि रोज काय करायचं आहे, देवपूजा केल्यानंतर आपण त्यांना फुलं वाहतो, देवांना, तर त्यावेळेस आपण एक तुळशीपत्र आहे हेही आपण भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर रोज सकाळी अजून आपल्याला नित्यनियमाने काय करायचं आहे, नित्यनियमाने आपल्याला सूर्याला अर्घ्य आहे ते द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देण्यापाठीमागचं कारण काय आहे की जर आपण सूर्याला अर्घ्य जर दिलं तर आपल्याला चांगलं आरोग्य, निरोगी आरोग्य आहे ते मिळतं. आपल्या घरामध्ये कोणीही कधीच आजारी पडत नाही. आपल्याला सूर्यदेवांचा तसा शुभ आशीर्वाद आहे तो मिळतो. त्यासाठी ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे तो आपल्याला जरूर आपल्या घरामध्ये करायचा आहे. ह्याच्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही. त्यानंतर आपण जो देवाच्या पुढे जो दिवा लावणार आहोत तो आपल्याला जर तुपाचा लावणं शक्य झालं तर आपण लावायचा आहे, नाही तर आपण तेलाचा लावला तरी चालेल, पण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. तसंच आपण तुळशीची पूजा करायची आहे आणि तुळशीच्या पुढं आपण स्वस्तिक हे कुंकू हे हळदीने स्वस्तिक आहे ते काढायचं आहे आणि आपण जो दिवा लावणार आहे तुळशीच्या समोर त्याच्यातही थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. तर हा एक म्हणजे देवपूजा करत करतच आपण ह्या सेवा करू शकतो. अगदी कमी वेळात होणाऱ्या ह्या सेवा आहेत, ह्या करायच्या आहेत. आणि ह्या सेवा चालू असतानाच म्हणजे ज्यावेळेस आपण देवपूजा करतोय किंवा हे तुळशीची पूजा करतोय, ह्या करत असतानाच आपल्याला विष्णू सहस्त्रनाम जे नाम आहे ना ते आपल्याला लावायचं आहे मोबाईलवरती किंवा आपण म्हणजे इंटरनेटवरती असं आपल्याकडं कोणकोणती दुसरी उपकरणं असतात त्याद्वारे आपण लावायचं आहे आणि आपण ते ऐकायचं आहे. फक्त श्रवण करायचं. आपल्याला जर वेळ नाही ते, कारण ते खूप मोठं आहे, ते वाचण्यासाठी खूप वेळ लागतो, खूप कालावधी ही होतो आणि ती खूप अवघड अक्षरही आहेत वाचण्यासाठी, स्पष्ट उच्चारही आपण जर नेहमी वाचनात असेल तर ते आपल्याला शक्य होतं, पण नसेल तर आपण फक्त श्रवण जरी केलं तरी चालेल. संपूर्ण आपली ही सर्व देवपूजा सर्व होईपर्यंत आपण ते श्रवण करायचं आहे. यानंतर आपल्याला जर शक्य जर झालं तर आपण म्हणजे शक्य झालं तर ह्यातील कमीत कमी 11 नावं जी आहेत ती तरी आपण रोज घ्यावीत आणि तुळशीपत्र आहे हे भगवान विष्णूंना व्हावं. तर ही विष्णू नामावलीतील एकूण 1000 जी नावं असतात ती जर आपल्याला जर करणं शक्य झालं तर जरूर आपण ही सेवा आहे ती करावी. म्हणजे आपल्याला 1000 तुळशीपत्र आपल्याकडे मिळत नाहीत, एकच तुळशीपत्र आहे ठीक आहे, तेच घ्यायचं, तेच पहिलं नाव घ्यायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, त्यांच्या चरणी अर्पण करायचं, परत ते काढून घ्यायचं, थोडंसं पाण्यामध्ये बुडवायचं, परत असं आपण आपल्याला जेवढ्या वेळा 11 वेळा करा, 21 वेळा नावं घ्या, म्हणजे असं आपल्याला जेवढी करायची आणि तुम्हाला जर असेल वेळ तर तुम्ही 1000 वेळाही म्हणू शकता तुमच्या इच्छेनुसार. तर आणि याबरोबर आपल्याला दुसरं एक त्यांचा विष्णू गायत्री मंत्र आहे हा आपल्याला बोलायचा आहे. हा मंत्र आपण 11 वेळा म्हणू शकता किंवा आपल्याला जर खरंच वेळ जर मिळाला तर एक माळ नक्कीच आवर्जून करावी, कारण भगवान विष्णूंची सेवा ही आपण जेवढी करू तेवढी म्हणजे कमीच आहे आणि त्यांच्यापासून आपल्याला खरंच खूप असं चांगलं फळ असं आहे ते मिळेल. त्याचबरोबर आपण लक्ष्मी गायत्री मंत्र आहे तोही म्हणायचा आहे.
तर लक्ष्मी गायत्री मंत्र काय आहे? ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आणि विष्णू गायत्री मंत्र असा आहे, ओम नारायण आहे विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हे दोन्ही मंत्र आपल्याला 11-11 वेळा म्हणायचे आहेत. याचबरोबर आपण रोज संध्याकाळी दिवस ज्यावेळेस आपलं म्हणजे दिवस मावळतो, म्हणजे आपण प्रदोष काळ म्हणतो, त्या प्रदोष कालावधीमध्ये आपल्याला काय सेवा करायची आहे, तर त्यावेळेस अगदी आपल्याला 5 मिनिटाची सेवा आहे. काय तर काय करायचे आहे, आपल्याला रोज एकदा पुरुषसूक्त म्हणायचं आहे, रोज एकदा स्त्रीसूक्त म्हणायचं, एकदाच म्हणायचं आहे आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र हे म्हणायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा आहे ती म्हणजे आपण 3 दिवसाची करू शकतो किंवा 40 दिवसाची सेवा आहे ती करू शकतो. ह्याचा जो व्हिडिओ आहे तो आपण आपल्या चॅनेलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे की 40 दिवसाची सेवा किंवा 3 दिवसाचे व्यंकटेश स्तोत्राचे जे पारायण आहे ते कसं करावं, ते कशा पद्धतीने केलं जातं ह्याची माहिती तुम्ही आपण टाकलेला आहे हा व्हिडिओ, तो तुम्ही नक्कीच पाहू शकता, तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. तर आपल्याला नाही बाबा एवढ्या वेळा म्हणजे हे पारायण करणं शक्य, जास्त वेळ नाही, कमीत कमी एक वेळा म्हणायचं आहे. पुरुष सूक्त एकदा, स्त्री सूक्त एकदा आणि व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र म्हटल्याने काय होतं की आपल्याला कितीही आर्थिक अडचणी असू द्या, कितीही आर्थिक प्रॉब्लेम असू द्या, ते आपले दूर होतात म्हणजे होतात. एवढी प्रभावशाली ही सेवा आहे, तुम्ही करून पहा ह्या गोष्टी, कारण केल्याशिवायही आपल्याला कळत नाही. तर आपल्याला हे झाल्यानंतर आता काहींना काय होतं की अमावस्या पौर्णिमा आलं की म्हणजे काहींना थोडाफार त्रास होतो, म्हणजे असं वेडवाकडं वागणं किंवा म्हणजे काहींच्या बाबतीत असं घडतं किंवा डोकेदुखी होणं, काही शारीरिक भोग, काही शारीरिक त्रास असे होतात. तर त्याच्यासाठी एक आपल्याला या चातुर्मासामध्ये एक सेवा आहे, म्हणजे एक मंत्र आहे, तो मी तुम्हाला आता सांगणार आहे. तो मंत्र आपल्याला कमीत कमी एक माळ जर करणं शक्य झालं तर नक्कीच आवर्जून करा. तुम्हाला जर जास्त त्रास असेल तर एक माळ म्हणजे 108 वेळा आपल्याला करायचा आहे, नाही तर तुम्ही 11 वेळा म्हटलं तरी चालेल आणि जरी नसला त्रास तरी म्हटलं तरी काय हरकत आहे, कारण हा मंत्र तसा सोपाच आहे आणि आपण 11 वेळा म्हणूच शकतो. तो मंत्र असा आहे, कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशशानाये गोविंदाय नमो नमः. हा जो मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. हा मी तुम्हाला स्क्रीनवरतीही नक्कीच देईल, त्यामुळे तुम्हाला तो मिळून जाईल. हा जो आहे तो आपण म्हणायचा आहे. तुम्ही हे स्वतः करून बघा, तुम्हाला अनुभव येतील, कारण ह्या इतक्या प्रभावशाली ह्या सेवा आहेत की आपण ह्या सेवा केल्याने आपल्याला खरंच म्हणजे आपण काही म्हणजे जास्त वेळ, कारण ह्या ज्या मी एवढ्या जरी सेवा सांगितल्या तर ह्याला जास्त काही वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटामध्ये होणाऱ्या ह्या सेवा आहेत. आणि आपण आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या स्वतःसाठी आपण कमीत कमी 10 मिनटं हा वेळ तर नक्कीच काढू शकतो. प्रत्येकाला तेवढा वेळ हा नक्कीच मिळतो. तर ही 10 मिनटाची जी सेवा आहे ती तुम्ही करून पहा, तुम्हाला खरंच खूप चांगल्या प्रकारे फरक आहे तो जाणवला आणि तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल आहे तो घडून येईल. किती संकट प्रॉब्लेम जरी येत असतील तर ह्या सेवा आहेत त्या करून पहा. आणि स्त्रीसूक्त, पुरुषसूक्त, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र याने तर आपल्या घरातील निगेटिव्हिटी ही जाते, पण आपले आर्थिक अडचणी ज्या प्रॉब्लेम आहेत ह्या दूर होतात. कारण ह्या ज्या सेवा आहेत ह्या मी स्वतः माझ्या घरामध्ये नित्यनियमाने करते आणि मला ह्याचा जो फरक आहे तो चांगल्या प्रकारे जाणवलेला आहे. तुम्ही ह्या सेवा नक्कीच करून पहा. आता ह्या चातुर्मासामध्ये तुम्ही ह्या सेवेला नसेल सुरुवात केली तर सेवेला सुरुवात करून बघा आणि कंटिन्युअली ही सेवा चालू ठेवा आणि बघा तुम्हाला किती छान आणि सुंदर असा अनुभव येतोय. तुम्ही स्वतःच कमेंट करून सांगचाल. ही सर्व माहिती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.